श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी मला अजून अमुक करायचे आहे ही कल्पना सोडून द्यावी आता मी परमेश्वराचा झालो आता मला काही करायचे राहिले नाही अशी मनाची स्थिती झाली पाहिजे हे परमेश्वरा आता तुझ्याकरताच मी जगेन तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनाला समाधान झालेच पाहिजे नामस्मरण होत नाही कारण वयामुळे मन थकले हे म्हणणे बरोबर नाही शरीर थकले कारण लहानपणी वाढणे आणि वृद्धपणे थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे परंतु मन थकले हे मात्र संयुक्तिक नाही मन हा परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतांनी सांगितले आहे मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यू समयाची परंतु त्या समयीही माझे स्मरण ठेवावे असे भगवंतांनी सांगितले असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करू शकत नाही असे म्हणणे शक्य नाही पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नसेल तितके बसवणार नाही मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे पण स्मरण राहू शकत नाही असे नाही होणार मन थकले ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्याप फार आहे हे खरे कारण आहे तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूर आहे पैसा अडका प्रपंचातल्या सर्व गोष्टी यांचा मनाने त्याग करावा असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो हे मी खात्रीने सांगेल पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्यांच्या तावडीत सापडता कामा नये लोकेशणा आणि धनेच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे आहे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत धर्माचरण नामस्मरण आणि सत्संग हे चित्त शुद्धीचे उपाय आहेत किंवा एकाच शब्दात असे म्हणता येईल की सत्संग हाच याला तोडगा आहे चित्त शुद्धीचे लक्षण हे की आपल्यासारखेच सर्वजग सुखी असावे ही भावना असणे ही भावना वाढवण्यासाठी सर्व जग सुखी असावे अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा म्हणजे हळूहळू कृपेने साधेल अभिमान हा मात्र बिघाड करणार आहे आणि तो केव्हा डोकेवर काढेल आणि घात करील याचा पत्ता लागणार नाही पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे म्हणून आपण भगवंताचे स्मरण अखंड टिकवूया आणि आनंदाने राहूया आजचे बोधवचन नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी दृढ भावना करावी जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ